नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 21 मार्च दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 21 आणि 22 मार्चचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल पाहायचं गेलं तर एक कमी तीव्रतेचा WD Himachal Pradesh आणि जम्मू काश्मीरच्या भागात आलेला आहे. याच्यामुळे हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरच्या उंच पर्वतरांगांच्या भागात हलक्या मध्यम हिमवृष्टीचा अंदाज आज आणि उद्यासाठी राहील. त्याच्यानंतर विदर्भात जो पाऊस पडत होता, कमी दाबाचा पट्टा होता, हा आता पूर्णपणे निष्क्रिय झालेला आहे. या भागात काय आता पावसाची शक्यता, विदर्भात काय पावसाची शक्यता आता नाही आहे. कालपासूनच हा पूर्णपणे पाऊस आपण सांगितल्याप्रमाणे थांबलेला आहे. सध्या जर महाराष्ट्राबद्दल जर पाहायचं गेलं तर अति उंचावरचे ढग सध्या नंदुरबार, धुळे, अहमदनगर, पुणे या भागातून आहे. तसेच सातारा आणि सांगली खालच्या पातळीवरचे ढग सध्या अंशतः ढगाळलेलं हवामान सांगली आणि सातारा जिल्ह्यातून आहे. तसेच पुणे जिल्ह्यात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या आहे. मात्र हे जे ढग आहेत हे ढग काय पाऊस देणारे नाही आहे. त्याच्यामुळे आज राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा या जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान होईल. पावसाची शक्यता ही कमीच दिसत आहे, पण थोडंफार ढगाळ हवामान असल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या थोड्याफार भागासाठी जर हलके थेंब झाले तर होऊ शकतात. बाकी विशेष काय पावसाचा अंदाज नाही, याची गॅरंटी पण कमीच आहे, पण ढगाळ हवामान असल्यामुळे थोडीफार शक्यता बनेल. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान उद्यासाठी म्हणजेच 22 मार्चसाठी राहील. तसेच सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव या पट्ट्यात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान उद्यासाठी म्हणजेच 22 मार्चसाठी राहील. पावसाची शक्यता काय या भागातून नाही आहे. आणि 23 मार्चला सुद्धा याच पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान होईल. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे काही भाग या भागातून ढगाळलेलं हवामान परवा म्हणजे 23 मार्चला सुद्धा होईल. आणि याच पट्ट्यात जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलके थेंब कुठेतरी पडू शकतील. बाकी विशेष काय पावसाचा अंदाज नाही आहे. ढगाळलेलं हवामान होणार आहे, त्याच्यामुळे बाकी पावसाची शक्यता कमीच दिसत आहे. बाकी तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर थंड वाऱ्याचा प्रवाह थोडाफार नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यातून थंड वाऱ्याचा प्रवाह उत्तरेकडून येत आहे. त्याच्यामुळे या भागात रात्रीच्या वेळी आणि पहाटेच्या वेळी थोडीफार थंडी पुढील 2 दिवस वाढेल. बाकी या भागातील हळूहळू थंडी जी थोडीफार पडेल ती सुद्धा पुढील 2 दिवसानंतर कमी होईल. उर्वरित राज्यातील तापमान हे सर्व जिल्ह्यातून दिवसाचं वाढलेलं आहे. 35 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राज्यातील तापमान कालचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल. बाकी धन्यवाद मित्रांनो.